आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
मूळची देवरुख तालुक्यातील आंगवली लाखणवाडीतील आणि सध्या मुंबईत वास्तव्यास असलेली कोकणची सुकन्या अश्लेषा रमेश गुडेकरने पश्चिम बंगालमध्ये वेटलिफ्टिंग आणि पॉवरलिफ्टिंग बेंच प्रेसच्या झालेल्या नॅशनल स्पर्धेत विविध प्रकारात सुवर्ण, रजत अशा 4 पदकांसह सर्व स्पर्धकांमधून राष्ट्रीय पातळीवरती सिनियर ग्रुपमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवलं आहे. 24 ऑगस्टला तिला स्पर्धेच्या ठिकाणी ब्रॉन्झ पदक देऊन इतर स्पर्धकांसोबत गौरवण्यात आलं. अश्लेषाला तिचे कोच निलेश गराटे यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. अश्लेषा मुंबईच्या रुईया महाविद्यालयातून पदवीधर झाली असून मागील 3 वर्षांपासून ती वेटलिफ्टिंग, पॉवरलिफ्टिंग आणि बेंच प्रेस या क्रीडा प्रकाराचा सराव करत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.